नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
नावाने शहापूरच्या मेळाव्यानिमित्त सांगितलं होतं का मी येथे दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवते. जो राजकीय पक्ष सामाजिक काम बघून या पाचही जिल्ह्यातील मला तिकीट देईल तर त्याचा नक्कीच मी स्वीकार करेन. परंतु काल मला निर्णय कळवण्यात आला का बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडणूक लढा काँग्रेसकडनं. त्यामुळे मी भाजपाने तर अगोदरच उमेदवार डिक्लेअर केला होता, ही येथे निवडणूक लढवत आहे आणि कुठल्याही दबावाला कोणाच्याही कशाला बळी न पडता गेलेल्या गेल्या पंधरा वर्षातील शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण याच्या भर भरीव कामामुळं मी येथे निवडणूक लढवत आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये आपण कोकणभर दरवर्षी पंचवीस लाख वह्या वाटप केलेले आहेत, दरवर्षी पाच लाख वृक्ष वाटप केलेले आहेत. असा कुठला गावपाडा नसेल ठाणे पालघर जिल्ह्याचा का जिथे आरोग्य शिबिर झालेलं नाही आणि प्रत्येक आरोग्य शिबिरातील रुग्ण हा माझ्या घरचा रुग्ण समजून त्याला आपल्या झडपोलीच्या रुग्णालयात आणून त्याला बरं केलेलं आहे. आठ सी बी एस ई स्कूलमध्ये वीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. इयत्ता नववीपासून जे डबल ई नीटच्या क्लासेसची व्यवस्था करणार सुरुवात करणारा देशातला पहिला प्रयोग आपण जिजाऊच्या मार्फत केलेला आहे. आरोग्य क्लिनिक जिजाऊचे भिवंडी आणि कल्याणमध्ये तीन आहेत. अशा प्रकारची व्यवस्था जिजाऊनी केलेली आहे. अठरा रुग्णवाहिका आहेत. समाजाच्या हितासाठी लागणाऱ्या स्वकमाईतून आलेला पैसा हा आपल्या सह सहसमाजासाठी, म्हणजे हा समाज माझा आहे, इथे जाती भीती पाती धर्म न पाळता प्रत्येक मानवाच्या दृष्टीने काम करलं केलेलं आहे. या कामाच्या आधारे महिला सक्षमीकरणांतर्गत ब्युटी पार्लर, मेहंदी क्लासेस, जेवण बनवायचे classes, English speaking classes, yoga classes, अगदी परप्रांतीय बांधवाप्रमाणे हातगाडी देऊन फळं विकणे, भाजीपाला विकणे, महिलांना साबण बनवण्यापासून, शॅम्पू बनवण्यापासून, अगरबत्ती बनवण्यापासून सर्व ट्रेनिंग देऊन त्यांनाही अठरा हजार महिलांना एक एकट्या भिवंडी तालुक्यामध्ये स्वावलंबी बनवलेले. या सामाजिक कामाच्या आधारे मी येथे निवडणूक लढवत आहे.
समाजकारणातून राजकारणात काय येण्याची आज गरज वाटतं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं का तळ्याच्या काठाला बसून कधी पाण्याची खोली बघता येत नाही. जर एकट्याच्या बिझनेसमधून मी आज स्वप्न पाहतोय का पन्नास सी बी एस ई शाळा बांधण्याचं स्वप्न बघतोय, पाच जिल्ह्यामध्ये पाच हॉस्पिटल करण्याचं स्वप्न बघतोय, एक हॉस्पिटल झालंय, आठ सी बी एस ई शाळा झाल्या. तर जर मी प्रशासनात गेलो तर प्रशासनात उद्या इंदिरा गांधी हॉस्पिटल राहू दे, शहापूरचं उपजिल्हा रुग्णालय रुग्णालय राहू दे, कल्याण महापालिकेचं रुग्णालय, बदलापूरचं राहू दे किंवा वाड्याचं राहू दे, ही सर्व रुग्णालय सुधारण्याचं काम मी एक लोकप्रतिनिधी म्हणून करेन. त्याचबरोबर लोकशाहीत मिळालेलं पद ही शंभर टक्के समाजाची सेवा आहे आणि मी करत असलेली समाजाची सेवा आहे, म्हणजे सत्तर ऐंशी टक्के नाही, ही शंभर टक्के समाजसेवा करण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय. एक लोकप्रतिनिधी म्हणून कुठल्याही अधिकाऱ्यांना मी पत्र लिहू शकतो, जाऊन विचारू शकतो का आमच्या शाळेमध्ये शिक्षक नाही, का आमच्या रुग्णालयात डॉक्टर थांबत नाही, का आमच्याकडे टोरंटोसारखी लाईट आली दिलेली आहे का ज्या लाईटचा आम्हाला सर्वांना त्रास होतो. महानगरपालिकेचे तीनशे तीनशे कोटी रुपये बुडवणारी ती टोरॅन्टो आहे. उद्या हायकोर्टामध्ये जायचं झालं तरी तो एक दबाव तयार होऊ शकतो, लोकांच्या बरोबर तोही दबाव होऊ शकतो का एक लोकप्रतिनिधी करतोय. आणि शंभर टक्के आज मी लोकप्रतिनिधीपेक्षा काही कमी नाही, कुठल्या आमदार खासदारापेक्षा सर्व आयुष्याला मी घेऊ शकत होतो, परंतु हा समाज माझा आहे आणि घटनेमध्ये सांगितले कुठलाही लोकप्रतिनिधीचे दैवत हे मतदार आहेत, या मतदारांच्या दैवताच्या सेवेसाठी मी ही निवडणूक लढवतोय.
एकूण एकूणच जर बघितलं तर इथले मग लोकप्रतिनिधी आजपर्यंत जे इथले लोकप्रतिनिधी होते हे या कामात अपयशी ठरले.
निलेशजी,
ते मला माहिती नाही, पण मला वाटत नाही कोणाचं रुग्णालय आहे, कोणी शिक्षणाबाबत गरिबांच्या केले. माझ्या प्रत्येक गावपाड्यावरचा विद्यार्थी हा प्रशासनामध्ये नोकरी लागला. आज तीन हजार विद्यार्थी प्रशासनाच्या विविध पदावरती, अगदी पोलीस कॉन्स्टेबलपासून तर यू पी एस सी पर्यंत झाले. ऊसतोड मजुराचा मुलगाही परवा ए सी पी झाला आणि पाच हजाराहून जास्त पोलीस आणि सैन्य दलात विद्यार्थी नोकरी लागले. किमान पस्तीस ते चाळीस लाख लोकांना आरोग्य सुविधा देणारी आपली जिजाऊ हे निलेश सांबरे. तर अशा प्रकार
म्हणजे आपण आता
महायुती आता आता जी लोकसभा निवडणूक होते ही महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये एक अशी तुल्यबळ लढत होते आणि अशा लढतीमध्ये आपण या लढतीमध्ये आता उतरल्यानंतर ही लढती
कोणी त्यांच्या शिक्षणासाठी काम केले, कोणी महिला सक्षमीकरणासाठी काम केले. जिजाऊ ही बारा महिने चोवीस तास लोकांच्या सेवेसाठी असते. अठरा अठरा रुग्णवाहिका आपल्या या दोन्ही लोकसभा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आपल्या क्लासेसची व्यवस्थापन करणार आहोत. अगदी तीन आरोग्य क्लिनिक आहेत, आणखीन सत्त्याण्णव आरोग्य क्लिनिक पुढच्या तीन महिन्यामध्ये सुरू करून आणि सर शासनाचे जे हॉस्पिटल आहेत ते सर्व व्यवस्थित करून देऊ की जिथे आमच्या गोरगरिबाला कुठल्याही प्रकारचा पैसे लागणार नाही.
कोणाला आव्हान मानता आता तुम्ही या ठिकाणी?
माझ्याबरोबर समाज हे सर्वच पक्षातील राजकारणी आहेत, त्यामुळे मला कोणाचं आव्हान नाही वाटत. मी कोणाला कमी करण्यासाठी, कोणाला पाडण्यासाठी निवडणूक नाही लढवत.
पालघर
आजही
आघाडी युती आहे, त्यामुळे ते त्या त्या पद्धतीने आज ती चर्चा थांबलेली आहे. काल
आम्ही असं ऐकलं की तुम्ही
एकूण किती जागांवर आपला उमेदवार?
रेल्वे बाबतीत काय बोलताय?
मी
रेल्वेच्या बाबतीमध्ये आपली काय भूमिका आहे?
भिवंडीच नाही, अगदी कर्जत राहू दे, कसारा राहू दे, या सर्व लोकल वाढवण्याचा मी प्रयत्न करेन. रेल्वे स्टेशनवर फलाटा ज्या अंजूर फाट्यावरून रेल्वे जाते वसई त्या ट्रिपा वाढवण्याचं काम करेन.
भिवंडीमध्ये तर लोकलही नाही आहे.
अगदी महिला मैल जायला लागतं जानेवारीपासून, त्यांची पाणी टंचाईबाबत मी गांभीर्याने लक्ष देईन, आरोग्याबाबत लक्ष देईन. अगदी या ही लोकसभेतून आलेला खासदार म्हणजे मन लोकप्रतिनिधी म्हणून मी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करेन. मी सांगणार नाही काही ग्रामपंचायतचा विषय मी कसा करू, मी एक लोकप्रतिनिधी, मला ती सेवा करणे काम आहे. अगदी मला कोणाच्याही टेबलावर जायला लागलं जनतेच्या कामासाठी तरी मला त्याच्यात कुठलाही कमीपणा नाही.
म्हणजे आपलं जे सामाजिक काम आहे.
सध्या सध्याचे जे खासदार आहेत सध्या त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
मला त्याबाबत कुठलंही मत व्यक्त नाही करायचं. मला त्यांच्याबद्दल नाही का बाळामामाबद्दल पण नाही करायचं.
तुम्ही किती सीटवरती लढणार आहेत कसं? एकूण किती किती जागांवर आपली संघटना?
आता आता दोन उद्याला डिक्लेअर होईल. पालघरला प्रेस कॉन्फरन्स आहे, सभा डिक्लेअर होईल, ग्रॅज्युएट झालं सोशल.
म्हणजे आपण फक्त सामाजिक कामावरती सगळा भर देऊन त्याच्यावर आपण म्हणजे डिपेंड राहून आज सीट घेत आहे.
ताई राजकारण ताई राजकारण हे किंवा लोक लोकप्रतिनिधी हे सामाजिकच काम होतं, परंतु आपल्या सगळ्यांचा अज्ञानाचा गैरफायदा घेऊन जिथे कोणी भुकला त्याला कसं मॅनेज करून या लोकांनी तिथं वेगळं वळण दिलं होतं. परंतु राजकारण हे शंभर टक्के समाजकारण करण्यासाठीच आहे. आणि मी अगदी तुम्हाला सांगतोय की देशाला अभिमान वाटेल असा लोकप्रतिनिधी तुमच्यातून निवडून जाईल एवढं मी तुम्हाला नक्कीच सांगतो. तो कधीही कुठलंही चुकीचं काम करणार नाही. शंभर टक्के ज्याप्रमाणे मला ज्या सोयी सवलती आहेत त्या गोरगरिबाला मिळतील, त्यांच्या मुलांना मिळतील, अशा प्रकारची व्यवस्था मी माझ्याकडून करतो.